नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डीप गळ्याचं कटिंग शिकवणार आहे. ज्यावेळेस तुमचा अकरा बाराचा गळा असेल तर अशा वेळेस ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची. बऱ्याच ताई प्रश्न विचारतात की ताई तुमचा जे ब्लाऊज डीप गळ्याचे शिवलेले असतात ते खूप परफेक्ट आणि फिनिशिंग मध्ये असतात, शोल्डर पण उतरत नाही, तर आम्हाला सुद्धा या प्रकारचं कटिंग शिकवा ना. तर इथे तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये Paper cutting शिकवणार आहे. अकरा बाराचा गळा असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने शोल्डर घ्यायचंय किंवा तुम्हाला कोणत्या अपर चेस्ट फुल बस्ट नुसार नक्की कसं कटिंग करायचंय, बॅक साईड फ्रंट साईड मध्ये नक्की काय बदल करायचंय ते ह्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये डीप मध्ये मी या ठिकाणी शिकवणार आहे. ते व्हिडिओ कुठे स्किप न करता एंडिंग पर्यंत बघायचंय. ताई मग प्रत्येक गळ्याच्या उंचीनुसार या ठिकाणी शोल्डर कशा कसे घ्यायचे असे भरपूर प्रश्न येतात. तर बघा, तुम्हाला जर अगदी डीप कटिंग शिकायचं असेल, shoulder plus minus upper chest कुठे कुठे वापरायचं, फुल बस्ट कुठे वापरायचं, ह्या पद्धतीने जर तुम्हाला थोडंफार प्रोफेशनल टाईपमध्ये जर कटिंग शिकायचं असेल तर नक्कीच आपला अकरा डिसेंबर पासून पुन्हा आपली नवीन बॅच चालू होते बेसिक आणि ऍडव्हान्स. तर अशा वेळेस तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता आपल्याकडे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये खूप छान असा रिझल्ट आहे.
ते तुझ्याकडून पॅटर्न मागवलेले होते, ते पाठवून दिले का?
हा, नाव काय ताई तुमचं?
आरती पवार. पण मी ऍड्रेसवरती कल्याणी चौधरी टाकलेली.
हा, पाठवलेले आहे ताई तुमचे.
हा का?
हो हो हो. बघा ह्या ठिकाणी मला कॉल आलेला होता. तर हे जे कॉल असतात ना हे आपले ऍक्च्युली पेपर पॅटर्न ऑर्डर करतात आपल्याकडे ताई. तर आपल्याकडे पेपर पॅटर्न सुद्धा मिळतात. पेपर पॅटर्नची ऑर्डर होती, ह्या ताईंचं पार्सल कधी येणार आहे त्यांनी मला कॉल केला होता. तर अशा प्रकारचे तुम्ही पेपर पॅटर्न सुद्धा माझ्याकडे ऑर्डर करू शकता आणि प्लस मध्ये तुम्ही ज्या ताईंना शक्य असेल त्यांनी ऑनलाईन क्लास सुद्धा म्हणजे ह्या ठिकाणी अटेंड करू शकता अशा पद्धतीने. आणि प्लस मध्ये तुम्ही जर ऑनलाईन क्लास केला ना तर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ पण दिला जातो. म्हणून तुम्ही इथे बिंदास्त जर तुम्हाला अगदी डीप मध्ये शिकायचं असेल, परफेक्ट आणि फिनिशिंग मध्ये घरातून तुम्हाला काम करायचं असेल आणि इन्कम सोर्स म्हणून तुम्हाला अगदी परफेक्शन मध्ये जर काम शिकायचं असेल तर हे आपल्या क्लासेसमध्ये शिकायला मिळणार आहे. छोटे छोटे पॉईंट सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला शिकवत असते, त्याच्यामुळे नक्कीच ऍडमिशन घ्यायचं आहे. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तर इथे आपण जास्त वेळ न करता जो डीप गळ्याचं ब्लाऊजचं कटिंग असतं ते तुम्ही ह्या पद्धतीने चेंजेस करून आणि Paper cutting करू शकता. तुम्ही हजारो Paper cutting कट करू शकता. जर तुम्ही माझ्याकडे क्लासेस लावला तर तुम्ही इथे एक सोडून हजारो Paper cutting करू शकता आणि कस्टमरचे ब्लाऊज हे टीच करू शकता. आणि कस्टमर तुमच्याकडे एक सोडून कितीही येऊ द्या, अगदी परफेक्ट आणि फिनिशिंग मध्ये तुम्ही ब्लाऊज शिवणार आहे. तर याची मी शंभर टक्के गॅरंटी देते तुम्हाला. त्याच्यामुळे आपला क्लासचा रिझल्ट पण खूप सुंदर आहे. आणि हे ओके, तर इथे आता आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपला जो शोल्डर असणार आहे, आता तुमचा जो शोल्डर असेल तो तुम्हाला इथे घ्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी मी शोल्डर जे घेणार आहे, ओके, हे बघा या पद्धतीने मी इथे शोल्डर घेते, ते म्हणजे आपलं साडे चौदा Inch शोल्डर घेतलेले आहे. ओके, साडे चौदा Inch शोल्डर घेतलेले आहे. तुमचा जो असेल तो तुम्हाला इथे शोल्डर घ्यायचा आहे. ओके, तर याचं निम्म काय किती येणार आहे आपला शोल्डर, तर सर्वप्रथम इथे स्ट्रेट लाईन ही ड्रॉ करून घ्या. हे बघा, सर्वप्रथम मी इथे सरळ लाईन ही ड्रॉ करून घेते.
हे बघा ह्या पद्धतीने. ओके, त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं, निम्म शोल्डर टाकायचंय. मग निम्म शोल्डर इथे माझं किती येणार आहे, सव्वा सात Inch. सव्वा सात Inch मी इथे शोल्डर घेतलेलं आहे. आता याच्यातून पाठीमागचा गळा हा आपला कितीचा आहे तो तुम्हाला इथे डिसाईड करायचा आहे. आता सर्वप्रथम तुमची संपूर्ण उंची किती आहे. आता माझी जी उंची आहे ती सपोज इथे मी साडेतेरा, त्याच्यामध्ये एक Inch ऍड केला तर साडे चौदा इंचावरती मी मार्किंग करणार. मग आता मी काय करते, इथे साडे चौदा इंचावरती संपूर्ण मार्किंग करून घेत आहे. हे बघा इकडनं पण मी अशा पद्धतीने मार्किंग करते. ओके, सरळ मार्किंग आपल्याला करून घ्यायचंय. मग पाठीमागचा गळा हा डिसाईड करायचा आहे तुम्हाला कितीचा आहे. ओके, तर इथे अकरा बाराचा कोणताही गळा असू द्या, तुम्हाला या ठिकाणी दोन्ही गळ्यांसाठी ही ट्रिक्स वापरायची आहे. समजा इथे आपण हा साडे अकराचा किंवा बाराचा गळा असेल तर अकराचा असेल तर साडे अकरा इंचावरती मार्किंग करायचं, बाराचा गळा असेल तर साडेबारा इंचावरती मार्किंग करायचं. या पद्धतीने मी काय करते, इकडे पण मार्किंग करून घेत आहे. ओके, मार्किंग करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे डीपनेस किती पाहिजे. ओके, तर इथे बघा तुम्ही तीनच्या पुढे हे डीप साडेतीन पर्यंत घेऊ शकता. मग मी साडेतीन इंचापर्यंत हा पसरटपणा इथे ठेवणार आहे. हे तुमचं आधी कन्फर्म असणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम इथे तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम पाठीमागच्या गळ्याची उंची तुमची किती आहे उंचीला, त्याच्यानंतर तुम्ही किती डीप घेणार आहे तो पण या ठिकाणी खूप मॅटर करतं, तर ते डिसाईड आधी करून घ्यायचं. इथे माझा अकराचा गळा आहे, साडे अकरा इंचावरती मार्किंग केलं. इथली जी रुंदी आहे ती मी किती घेतली, साडेतीन Inch. ओके, आणि जो गळा आहे तो अकराचा घेतला म्हणजे त्याच्यामध्ये प्लस आपण अर्धा Inch केलं म्हणजे टोटल आपण साडे अकरा इंचावरती गळ्याची उंची घेतली. ओके, अशा पद्धतीने आपण घेतलं. मग आता इथे मला शोल्डर हे मायनस करायचं. आता अकरा साडे अकराचा गळा असेल तर शोल्डर तुम्हाला इथे मायनस करायचं, ते म्हणजे अडीच Inch मायनस करायचं. किती, अडीच Inch. मी इथे अडीच Inch मायनस केलं, माझं इथे शोल्डर किती आलेलं आहे, साडेचार Inch. ओके, साडेचार इंचावरती मी इकडे पण मार्किंग करणार आहे. हे बघा या पद्धतीने इकडनं पण मार्किंग करणार आहे. ओके, अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथे काय करायचं आपल्याला, हे बघा या पद्धतीने आर्महोलची लाईन ही ड्रॉ करायची. मग आता इथे काय करायचं, आर्महोलची लाईन ड्रॉ करताना तुम्हाला काय करायचं, इथे सहा इंचावरती मार्किंग, सव्वा सहा इंचावरती मी मार्किंग करते. ओके, सव्वा सहा इंचावरती इकडनं पण मार्किंग करायचं आपल्याला अशा पद्धतीने, आणि सरळ लाईन ही ड्रॉ करायची. इकडनं पण स्ट्रेट लाईन ही ड्रॉ करायची. त्याच्यानंतर छातीचं मेजरमेंट इथे घ्यायचं, तुमचं अपर चेस्ट किती आहे. आता सपोज माझी इथे अपर चेस्ट ही छत्तीस आहे, मग छत्तीसचा चौथा भाग किती येणार आहे, नऊ Inch. नऊ इंचावरती मी मार्किंग करणार. मग इथे काय करायचं आता आपल्याला, इथून आपल्याला पाठीमागचा गळा हा अकरा बाराचा असेल अशा वेळेस तुम्हाला इथे काय करायचं, मायनस करायचं. किती मायनस करणार आहे मी, पाऊण Inch मायनस करणार आहे. बॅक साईडला पाऊण Inch मायनस केला तर माझा इथे बॅक साईडचा जो पाठीचा भाग आहे तो छातीचं मेजरमेंट किती येणार आहे, सव्वा आठ Inch, आणि त्याच्यानंतर दीड Inch मार्जिन. या पद्धतीने मार्किंग केलं मी. कमरेचं मेजरमेंट किती मायनस केलं, अपर चेस्टच्या चौथ्या भागातून अपर चेस्ट घेतला आपण, त्याचा चौथा भाग किती आला आपला, नऊ. नऊ मधून वजा केला झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि जे उत्तर आलं ते सव्वा आठ Inch. सव्वा आठ इंचावरती आपण घडी टाकली. त्याच्यानंतर इथे आपल्याला कमरेचं मेजरमेंट घ्यायचंय, त्याच्यानंतर टक्स घ्यायचं एक Inch आणि दीड Inch मार्जिन. क्लिअर झालं इथे बघा कशा पद्धतीने तुम्हाला मायनस करायचंय. आपल्याला काय करायचं, क्रॉस बॅक द्यायचंय. मग क्रॉस बॅक कसं द्यायचं, जे तुमचा चौथा भाग आहे छत्तीसचा त्याचंच आपल्याला इथे काय करायचं, ह्या पद्धतीने टेप फोल्ड करायचंय. फोल्ड केल्यानंतर इथून तुम्हाला काय करायचंय, एक Inch क्रॉस द्यायचंय. किती, एक Inch. आणि मग त्याच्यानंतर काय करायचंय तुम्हाला ह्या पद्धतीने क्रॉस मध्ये मार्किंग करायचंय आणि त्याच्यानंतर तुम्ही आर्महोलचा शेप द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आर्महोलची गोलाई दिली मी आणि त्याच्यानंतर हे खाली दोन लाईनने खाली उतार शेप मध्ये जायचंय तुम्हाला. इथे बघू शकता या पद्धतीने आपण काय केलं, इथे शेप दिलेला. आर्महोल राऊंड इथे आपला किती आहे, सोळाचा आहे. आर्महोल राऊंड आहे, इथे तुम्हाला अर्धा Inch शिलाईमध्ये सोडून द्यायचा आहे. आठ Inch तुमचा इथे आर्महोल राऊंड यायला पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीने मी मोजून घेत आहे. अशा पद्धतीने आठ Inch माझं इथे आणि एक लाईन आलंय, तर ठीक आहे, अगदी राऊंड फिगर मध्ये आपलं आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आर्महोल राऊंड माझं इथे कंप्लीट आलेलं आहे. आता बऱ्याच वेळा आपण ह्या ठिकाणी एवढ्या पोर्शन मध्ये अगदी काय करतो, स्ट्रेट ठेवतो. तर स्ट्रेट ठेवायचं नाहीये, तुम्हाला काय करायचं इथे या पद्धतीने हलकसं एखाद लाईनने येऊन अशी गोलाईमध्ये शेप द्यायचंय. ओके, या पद्धतीने घ्यायचंय. मग डीप गळा असेल तर शोल्डर पट्टी ही तुम्हाला दोन सव्वा दोन इंचाच्या पुढे ठेवायची नाही. इथे तुम्हाला काय करायचं, आता मी शोल्डरची पट्टी दोन इंचाची ठेवणार आहे, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ऍड करणार आहे. ओके, शिलाई मार्जिन तुमची किती असणार आहे, पाऊण Inch. मग इथे गळा रुंदी माझी किती येते ती म्हणजे दोन इंचाला एक लाईन कमी, तर आपण इथे काय करूया, राऊंड फिगर दोन Inch गळा रुंदी ठेवूया. दोन Inch इथे मी गळा रुंदी घेतलेली आहे आणि अशी तिरकस लाईन ही ड्रॉ करून घेणार. बघू शकता तुम्ही तिरकस लाईन मी ही ड्रॉ केली. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचंय, अर्धा Inch, अर्धा Inch आपल्याला शोल्डरचा स्लोप द्यायचा आहे. मग ह्या पद्धतीने तुम्ही स्लोप देऊ शकता. बघू शकता ह्या पद्धतीने इथे पॉइंट येऊ द्यायचं नाहीये, मात्र या पद्धतीने आपण स्लोप दिला. त्याच्यानंतर हलकसं इथे पण हा कोना येतो तो व्यवस्थित हे करायचा नाही तर आपण टीचिंगच्या वेळेस हे करतोच. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे कोणताही गळ्याचा शेप देऊ शकता. आता हे झालं फ्रंट साईडचं, ठीक आहे. तर तुम्हाला इथे काय करणार आहे, मी एकाच व्हिडिओमध्ये सर्व टोटल नाही सांगणार आहे. तर तुम्हाला जर स्टेप बाय स्टेप पद्धतीने बघायचं असेल, आता डीप गळा असेल तर ताई बॅक साईडचं कटिंग आम्हाला समजलंय. आता तुम्ही ऑल साईज मध्ये ज्या वेळेस तुमचं ह्या ठिकाणी अकरा आणि बाराचा गळा असेल अशा वेळेस तुम्हाला काय करायचं, ह्या पद्धतीने अप्पर चेस्ट मधून तुम्हाला चौथ्या भागातून ह्या ठिकाणी पाऊन ते अर्धा Inch मायनस करून आणि मग छातीचं कटिंग करायचंय, हे मेजरमेंट टाकायचंय. आणि शोल्डर सुद्धा तुम्हाला इथे अडीच सव्वा दोन Inch हे मायनस करायचे. कमी मेजरचं असेल तर तुम्ही दोन Inch मायनस करा, आणि मोठं माप असेल त्याच्यामध्ये तुम्ही ह्या ठिकाणी सव्वा दोन Inch आणि मीडियम असेल तर अडीच Inch मायनस करा. ह्या पद्धतीने मायनस करून तुम्हाला काय करायचं इथे कटिंग करायचंय. आता इथे आपण टक्स टाकून घेऊया. टक्स तुम्हाला टाकायचं असेल तर मार्जिन सह सुद्धा तुम्ही टेप फोल्ड करू शकता किंवा बऱ्याच यांना टक्स इकडे सरकलेला दिसतो म्हणून मग तुम्ही इथून मार्जिन सोडून पण टक्स टाकू शकता. अगदी अर्धा इंचाचा तीन लाईनचा डिफरन्स पडतो, जास्त नाही. ओके, ह्या पद्धतीने घेऊ शकता तुम्ही. आता इथे किती हे मेजर आलंय, चार Inch. मग चार Inch इकडे पण मार्किंग करा आणि स्ट्रेट लाईन ही वरतीपर्यंत मार्किंग करायची. हे बघा ह्या पद्धतीने मार्किंग केलं. आता इथे आपण संपूर्ण टक्स आपला हा एक इंचाचा आहे. इथे तुम्हाला टक्सची जी रुंदी असते ती कमी नाही करायची आहे ज्यावेळेस डीप गळा असेल तर. आता इथे वरच्या बाजूला आपण किती येणार आहोत, आपला हा गळा डीप असल्यामुळे इथे आपण वरती पाऊण Inch येणार आहोत. किती, पाऊण Inch, झिरो पॉईंट पंच्याहत्तर ह्या पद्धतीने घेणार आहोत. रेग्युलर प्रमाणे आपण अर्धा Inch घेत असतो, परंतु इथे आपल्याला काय करायचंय, झिरो पॉईंट पंच्याहत्तर काय करायचंय, मायनस करायचंय फिटिंगच्या साईडने कमरेच्या साईडला. ओके, इथे दोन लाईन घ्यायचंय. या पद्धतीने इथे पण आपला हा जो स्लोप असणार आहे शोल्डरचा तो पण अर्धा Inch घेतलेला आहे. शोल्डर इथे आपण जे मायनस केलेले आहे ते इथे अडीच Inch घेतलेले आहे. ओके, ह्या पद्धतीने अडीच Inch मायनस केलेले आहे. अशा पद्धतीने डीप गळ्याची कटिंग ही केली जाते. आता इथे मी तुम्हाला काय करणार आहे, कटिंग करून दाखवते. ओके, आणि आपलं जे छातीचं मेजरमेंट आहे ते पण व्यवस्थित येतं का नाही ते मी तुम्हाला इथे दाखवते. इथे आपण टक्स हा देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर बघा इथे पण आपण कट लावून घेऊया. त्याच्यानंतर तुम्ही हा गळा कट केला, मी तुम्हाला आधी गळा कट करून दाखवते. इथे बघा मी थोडाच गळा कट केलेला आहे. आता इथे सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, हे ओपन करून घेऊया. ओके, ओपन केल्यानंतर बघा हा सेंटर मध्ये ठेवला आहे. आता इथे ज्यावेळेस मी हा टक्स आहे ना तात्पुरता मी टिचिंग करून आणते हा टक्स. ओके, तर हा टक्स आपल्याला टीच करायचा आहे. तर मी इथे काय करते, हा डार्क करून घेते आणि दुसऱ्या साईडला पण व्यवस्थित मार्किंग करून घेत आहे. म्हणजे तुम्हाला इथे ना आपलं जे छातीचं मेजरमेंट आहे ते मला इथे तात्पुरतं तुम्हाला दाखवायचं आहे.
बघू शकता हा जो टक्स आहे तो आपण टीच करून घेतला आहे इथे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय आहे ना मला इथे छातीचं मेजरमेंट हे दाखवता येईल. आणि हा सुद्धा पोर्शन मी काय केला, कट केलेला नाहीये, थोडंसं ह्या ठिकाणी मी ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला छातीचं मेजरमेंट हे समजणार आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, मेजरमेंट घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने स्ट्रेट ठेवा, हे पण व्यवस्थित स्ट्रेट फोल्ड करा. हवं असेल तर ह्या बाजूला एखादी जड वस्तू ठेवून घ्या. आणि हा जो आपला सेंटर आहे इथे चेक करायचे. अपर चेस्ट आपली कितीची होती ती तुम्ही इथे चेक करा. अपर चेस्ट आपली छत्तीस होती, बघू शकता तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित हे सेट करायचंय. हा जो गळा आहे तो पण व्यवस्थित टक शिवल्यानंतर बघा कशा पद्धतीने येत आहे. तर बघा इथे तुम्ही बघू शकता अपर चेस्ट माझं किती आहे, नऊ आहे. तर नऊ इंचावरती माझं इथे काय झालंय, परफेक्ट मेजरमेंट आलेलं आहे. इथे चेक करू शकता. अशा पद्धतीने काय करायचंय तुम्हाला मेजरमेंट हे घ्यायचंय. इथे चेक करू शकता नऊ Inch माझं आलेलं आहे. तर ह्या पद्धतीने काय करायचंय तुम्हाला, मी कटिंग करताना सव्वा आठ इंचावरती कटिंग केलं, परंतु ज्यावेळेस आपण गळा हा कट करतो, हा गळा टक शिवल्यानंतर ऑटोमॅटिक पसरला जातो आणि हा पोर्शन तिथेच येऊन राहतो. जर इथे मी कट केला नसता तर हा जो पोर्शन असतो, इथला जो फॅब्रिक असतो तो इथे शिल्लक राहतो आणि मग काय होतं या ठिकाणी आर्महोल मध्ये फुगा पडतात. म्हणून मग तुम्हाला काय करायचं, एवढ्या पोर्शन मध्ये काय होतं फुगा पडतो आणि शोल्डर पण तुम्ही म्हणजे आर्महोल सुद्धा या ठिकाणी योग्य पद्धतीने आकार नाही दिला तर अशा वेळेस तुमचा बॅक साईडला फुगा पडतो. म्हणून मग शक्यतो आहे ना तुम्हाला व्यवस्थितच कटिंग करायचंय. या पद्धतीने जी मला सांगायचं होतं ट्रिक्स ती तुम्हाला इथे समजलं असेल. बघा आता इथे अगदी ॲक्युरेट आपला हा आलेला आहे आणि ह्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता ज्यावेळेस आपण टीच करणार त्यावेळेस हे सरळ येणार आहे. बघा इकडे मी स्केल ठेवून दाखवते, तर हे स्ट्रेट आलेलं आहे, इथे चेक करू शकता. इकडनं पण मी स्ट्रेट ठेवते, हा जो पाठीचा भाग आहे इथे सरळ ठेवायचा आहे तुम्हाला आणि चेक करू शकता. अशा पद्धतीने ही डीप गळ्याची एक टेक्निक असते, तर ही टेक्निक तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. म्हणून मग तुम्हाला काय करायचंय, ह्या पद्धतीने कटिंग करायचंय. ओके, तर बऱ्याच ताईंना पाठीमागचा डीप गळा असेल तर कटिंग कशी करायची हे बऱ्याच ताईंना माहिती नाही, तर तुम्ही ह्या मेथडने कटिंग करू शकता. तर ज्या ताईंना व्हिडिओ आवडला असेल तर त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि असेच तुम्हाला परफेक्ट प्रत्येक गळ्यानुसार शोल्डर कसं मायनस करायचं, किती शोल्डर आपण घेतलं पाहिजे, हे जर तुम्हाला प्रॉपरली डीप मध्ये शिकायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपला ऑनलाईन क्लास हा जॉईन करू शकता. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्वांचा धन्यवाद.